रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काय बदल होते, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून 32 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 44 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून 6 गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल 82 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये नाशिक जिल्ह्यातील कांदा होता, नगर जिल्ह्यातील कांदा होता, तसेच साऊथचा नवीन कांदा काल होता. बाजारभाव जर पाहिले तर 67 रुपये किलोपासून जास्तीत जास्त 75 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल भारतीय कांद्याला बॉर्डरवरती निघालेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 1 रुपयांची घसरण बाजारभावामध्ये काल बॉर्डरवरती दिसून आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.